नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिगंबर सूर्यवंशी, welcome seeds या कंपनीचा कंपनी प्रतिनिधी. मी आलोय आज गुंजाळवाडी या गावात. अ, दादांनी आपली welcome सीड्सची नऊशे नऊ डब्ल्यू एस नऊशे नऊ ही व्हरायटी लागवड केली आहे थंडीमध्ये. तर जाणून घेऊया दादांकडनं की व्हरायटी कशी राहिली. दादा नमस्कार, अ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष दादा भाऊ शिंदे, राहणार गुंजावाडी.
जोरात बोला, जोरात बोला थोडं. अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस पासष्ट चोवीस एकोणसाठ.
बरं, राहिला कुठे दादा आपण?
गुंजावाडी.
गुंजाळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अ, बरं दादा, ही जी तुम्ही व्हरायटी लागवड केली ही कुठल्या कंपनीची आणि कुठली व्हरायटी ही?
ही welcome कंपनीची आहे, डब्ल्यू एस नऊशे नऊ.
welcome कंपनीची डब्ल्यू एस नऊशे नऊ. बरं दादा, ही व्हरायटी आपण पहिल्यांदाच लागवड केली आपल्या शेतात?
हो, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच लागवड केली. अ, बरं दादा, काय तारखेची लागवड आहे आपली ही?
ही दोन डिसेंबरची,
दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आपण ही लागवड केलेली.
दोन हजार पंचवीसला लागवड केली. हो,
अ, पूर्ण प्लॉटमध्ये दादा तुम्ही ही किती रोपं लावलेले?
छत्तीस हजार गाडी,
छत्तीस हजार काडी आपण लागवड केलेली.
सव्वा दोन एकरचा प्लॉट आहे.
सव्वा दोन एकरचा प्लॉट आहे. बरं अ, दादा, ही व्हरायटी लावल्यानंतर आज तुम्ही हार्वेस्टिंग करतायत, आज किती दिवस झाले प्लॉटला?
आज सहासष्ट दिवस.
बरं, आज सहासष्ट दिवस झालेत आपल्या प्लॉटला. बरं, ही व्हरायटी हार्वेस्ट करताना आपल्याला कशी वाटली? बरं
एक नंबर व्हरायटी आहे, रफ अँड टफ आहे, पानं वगैरे चांगली आहेत, रोगराईला पटकन बळी पडत नाही.
बर हम्म रोगराईला पण पटकन बळी पडत.
हो,
अ, बरं, ह्या व्हरायटीचा जो कांदा आहे, जो कॉम्पॅक्टनेस आहे त्याचा, त्याचा कलर जो आहे तो तुम्हाला कसा वाटला?
एकदम व्हाईट आहे.
हम्म
मार्केटला पण गेल्यानंतर शेतकरी व व्यापारी ह्याच मालावर जास्त तुटून पडतात.
तुटून पडतात, म्हणजे व्यापारी लोकांची पण मागणी चांगली.
हो, त्या दिवशी आपला व्यापार चांगली आहे. हो
बरं दादा, तुम्ही याच्या अगोदर हाताळणी केली होती बरोबर?
हो,
त्यावेळी तुम्ही तो माल मार्केटला नेल्यानंतर तुम्हाला व्यापारी लोकांची काय रिस्पॉन्स होता त्या मालाला?
मार्केटला नेला. हो हो, एक नंबर कांदा आहे म्हटले, व्हाईट कांदा आहे आणि सगळं पूर्ण कांदा झाकून राहतो, त्याच्यामुळे क्वालिटी चांगली भेटते आणि एकदम कॉम्पॅक्ट भरीव कांदा आहे, भरीव कांदा आहे.
झाकून राहतो, म्हणजे थोडे भरीव कांदा आहे बरोबर, आणि तो पण झाकून असतो पिळमध्ये बरोबर.
हो, झाकून असतो. हो,
म्हणजे मग जे तुम्ही आता हाताळली होती त्यावेळी जी तीस सॉरी चाळीस ते पंचेचाळीस गोणी तीस किलोच्या ज्या तुम्ही नेल्या होत्या त्याला त्या दिवशी मार्केट रेट कसा मिळाला?
नेलं. हो, त्या दिवशी शंभर रुपये रेट भेटला, पण मार्केटमध्ये सर्वात हायेस्ट होता, हायेस्ट होता.
म्हणजे जो शंभर रुपये सगळ्यात हायेस्ट रेट होता त्या दिवशी.
हो,
ओके, बरं चालतंय दादा, ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला टॉलरन्स कसा वाटला? रोगराईला कशी वाटली ही व्हरायटी?
एक नंबर आहे, जास्त स्प्रे नाही, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न भेटतंय.
हम्म कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आलंय तुम्हाला. चालतंय, बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी व्हरायटीचा जो कांदा आहे तो एकदम फ्रेश आहे. दादांच्या हातात पण बघू शकता तुम्ही. त्यानंतर दादांनी जो प्लॉट केलाय जवळजवळ छत्तीस हजार रोपांचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता एकदा रो प्लॉटकडे. दादा एकदा सगळ्यांना प्लॉट दाखवा. बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही की दादांनी छत्तीस हजार रोपांचा हा जो प्लॉट आहे खूप चांगला मेंटेन केला आहे, खूप चांगला बनवलेला आहे. बरोबर चालतंय दादा, तुम्ही ही व्हरायटी लावून समाधानी आहात?
एक नंबर, काहीच नाही.
बरं, पुढच्या वर्षी तुम्ही हीच व्हरायटी लावणार?
शंभर टक्के.
एक.